श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. योग वासिष्ठ दिवस क्रमांक एकशे अडुसष्ट. वसिष्ठ पुढे म्हणाले, जगातील सर्व नाम नामरूपे ही ईश्वराची कल्पना असल्यामुळे ती ईश्वर ब्रह्माहून भिन्न नाहीत. विषयांशी तादात्म्य झाल्यामुळे नामरूपातील भेदामुळे चैतन्यातही भेद होतो असे अज्ञानी जनांना वाटते, पण त्यांची ही भावना खरी नव्हे. जड चैतन्याचा विवेक केला म्हणजे जड विषय चैतन्याहून भिन्न नाहीत हे ध्यानात येते. नामरूपात्मक विषय हा निराकार ब्रह्मावरील भ्रम असल्यामुळे विषयाकारता हा देखील एक भ्रमच होय. कारण निराकार चैतन्यामध्ये जड आकार उत्पन्न होणे असंभव आहे. म्हणजेच विषयांचे जडाकार होणे हा केवळ वृत्तीचा धर्म ठरतो. जगातील भिन्न दिसणाऱ्या पदार्थांचा अनुभव जर चैतन्याच्या आश्रयावाचून येत नाही तर चितशक्तीच्या अधिष्ठानावर भ्रमरूपाने भासणारे पदार्थ चैतन्याहून भिन्न आहेत असे कसे म्हणता येईल? आकारामुळे सुवर्णात निराळेप्रमाणे निराळेपणाने भासणारे अलंकार सुवर्णाहून भिन्न नसतात किंवा पाण्यामध्ये निराळेपणाने भासणारे तरंग पाण्याहून निराळे नसतात. त्याप्रमाणे नामरूपात्मक जग ईश्वराहून भिन्न नाही, कारण ईश्वरच आपल्या कल्पनेने जगद्रूप बनला आहे. परंतु जग मात्र ईश्वरामध्ये नाही. सुवर्ण कड्याच्या सुवर्ण कड्याच्या रूपाने भासते, पण कडे म्हणून सुवर्णामध्ये निराळे असे काही नाही. त्याचप्रमाणे जगातील सर्व आकार ही त्या निराकार ब्रह्माची कल्पना असल्यामुळे त्याच्याशीच तद्रूप आहे. जीवाच्या ठिकाणी असलेले ब्रह्मस्वरूपाविषयीचे अज्ञान हेच मी आणि जगत यांच्या रूपाने भासमान होते. पाण्याहून निराळे नसतानाही पाण्यामध्ये तरंग जसे भासमान होतात त्याप्रमाणे परमात्म्याच्या ठि परमात्म्याच्या ठिकाणी सृष्टी वस्तुतः उत्पन्न न होताही भासमान होत असते. पण सृष्टीच्या ठिकाणी ब्रह्म वस्तुतः नसते आणि ब्रह्माच्या ठिकाणी सृष्टी वस्तुतः नसते. ब्रह्म हे कारण व जग हे त्याचे कार्य. ब्रह्म हे अवय अवयवी व जग हे त्याचे अवयव असा जो भाव भासमान होतो तो देखील काल्पनिक होय. आणि ह्या ज्या कल्पना भासमान होतात त्या देखील ब्रह्माच्या सत्तेमुळेच होय, यात शंका नाही.
स्वतःच्या ज्ञानशक्तीमुळे ते चैतन्यमय ब्रह्म आपल्या ठिकाणी प्रपंचाची कल्पना करून स्वतःला जगद रूपाने पाहू लागते. ज्याप्रमाणे आपलेच मुख आपल्याला आरशात निराळेप्रमाणे निराळेपणाने दिसते, त्याप्रमाणे निर्विकार ब्रह्म अविद्यारूपी आरशाचे ठिकाणी स्वतःला जगदाकाराने पाहत असते. ज्याप्रमाणे अंतःकरणापासून संकल्प उत्पन्न होतो, त्याप्रमाणे ब्रह्मामध्ये मायाशक्तीमुळे मायेत लीन असलेल्या शब्द तन्मात्रेचे स्फुरण होते. तेच स्फुरण पुढे आकाशरूप पावते. आकाशरूपी ब्रह्मच स्पर्श तन्मात्रा बनून नंतर वायुरूप बनते. वायुरूप बनलेले ब्रह्म रूप तन्मात्रा होऊन तेजोरूपाने आपल्यालाच पाहू लागते. नंतर जे तेजोरूपी ब्रह्म नंतर ते तेजोरूपी ब्रह्म रस तन्मात्रा होऊन जलरूप पावते. जलरूप झालेले ब्रह्म पुढे गंध तन्मात्रा बनून पृथ्वीरूप पावते. अशा क्रमाने परब्रह्माच्या ठिकाणी हजारो सर्गांची परंपरा एका क्षणात भासू लागते. मायाशक्तीमुळे ब्रह्मामध्ये हा सर्गांचा विलास भासत असला तरी आदी, मध्य व अंत यांनी रहित असलेले ब्रह्म जीवांच्या कल्पनेप्रमाणे उत्पत्ती, स्थिती व विनाश यांनी युक्त भासते. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत.